नमस्कार, शुभ सकाळ. तर आज नाश्त्यामध्ये साबुदाण्याची खिचडी बनवली आहे. त्यासाठी रात्री मी साबुदाणा भिजत टाकला होता, त्याला छान मोकळा करून घेतला आहे. एक मोठा बटाटा होता, त्याला बारीक कापून घेतला आहे. 5 ते 6 मिरच्या आहेत, त्या कापून घेतल्यात आणि शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते इथे मी 5 चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेले बटाटे टाकायचे. बटाटे छान आपल्याला फ्राय करून आणि चांगले शिजवून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकूया, अगदी थोडंसं टाकायचं आहे. बटाटा शिजायला आणि थोडंसं बटाटा अळणी लागू नये म्हणून थोडंसं मीठ टाकलं आहे आणि थोडंसं मिक्स करून आता आपण याला झाकण लावूया आणि पूर्ण शिजवून घेऊयात बटाटे. अर्धा मिनिटभर मी झाकण लावून घेते याला आणि अर्धा मिनिटांनी परत झाकण काढून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेते. बटाटे आपले चांगले गोल्डन ब्राऊन झालेत आणि आतून पण शिजलेत. मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊया. हिरवी मिरची टाकून सुद्धा आपण हे परत परतून घ्यायचं आहे आणि हिरवी मिरची परतली की आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तेलामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला की तो अजून खमंग होतो आणि त्याची चव चांगली उतरते आपल्या खिचडीमध्ये. तर तुम्ही असं करून बघा, तेलामध्ये शेंगदाण्याचा कूट टाका, त्याने अजून तो क्रिस्पी होतो आणि खायला चांगला लागतो. शेंगदाण्याचा कूट भाजून झाला की यामध्ये आता आपल्याला साबुदाणे टाकून घ्यायचे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. अंदाजे मीठ टाकले इथे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार इथे मीठ टाकून घ्या. मीठ टाकून छान मिक्स करून घेऊयात. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा इथे. छान मिक्स करून घेऊयात. पूर्ण शेंगदाण्याचा कूट आपल्या पूर्ण खिचडीला लागला पाहिजे. छान मिक्स करून झाल्यावर आता आपल्याला त्याच्यावर झाकण लावून द्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि अर्धा मिनिटभर इथे मी झाकण लावून घेतलं आहे. अर्ध्या मिनिटांनी झाकण खोलले आणि पुन्हा आपण त्याला परतून घेऊयात. अर्धा मिनिट मिनिट करत जर आपण याला परतून घेतलं तर खाली आपली खिचडी लागत नाही आणि कडक होत नाही. जर तुम्हाला कडक खिचडी आवडत असेल खायला तर 1 मिनिटभर झाकण लावू शकता. मी ते अर्धा मिनिट झाकण लावून पुन्हा मिक्स करून घेतले आणि आता पुन्हा झाकण लावून दिले. अर्ध्या मिनिटांनी पुन्हा झाकण काढून इथे मिक्स करून घेऊयात खिचडी. असं मिक्स करत करत मी 1.5 ते 2 मिनटं आपली साबुदाणा खिचडी चांगली शिजवून घेतली आहे वाफेवर. असं केल्यावर खिचडी आपली खाली लागली पण नाही आणि कडक पण झाली नाही, चांगली मोकळी झाली आपली, बघू शकता तुम्ही. तर तयार आहे आपली खिचडी. व्हिडिओ.